नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण इन्स्टंट पिझ्झा ब बनवणार आहोत तव्या तव्यावर. तर पटकन तयार होतो आणि अगदी टेस्ट छान येते. तर इथं मी एक कप मैदा घेतला आहे. त्यानंतर आता मी त्याच्यामध्ये मीठ घालणार आहे. मीठ टाकलं की काय करायचं आहे, इथं मी अर्धा टीस्पून बेकिंग पावडर घेतली आहे आणि अर्धा टीस्पून अर्धा टी टीस्पून बेकिंग सोडा घेतला आहे. तर आता हे मिक्स करायचं आहे. तर यामध्ये आपण आता एक चमचा तेल टाकायचं आहे आणि हे पावडर आहे दोन्ही ती मिक्स करायची आहे. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर मिक्स करायची आहे तेलामध्ये. आणि ही या मैद्यामध्ये टाकायची आहे. यानंतर याच्यामध्ये तीन चमचे दही टाकायचं आहे. तर हे सर्व मिक्स करून एक असा पातळ गोळा मळून घ्यायचा आहे. हे सर्व मिक्स झालं की हळूहळू पाणी ओतून एक असा पातळ गोळा मळून घ्यायचा आहे. एकदम पातळ गोळा मळायचा आहे. तर इथे गोळा मळून झाला आहे. तर अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे पातळ. तर हे रेस्ट करायसाठी ठेवू, भिजायसाठी ठेवूया. आपली पिझ्झाची कणिक भिजत आहे तोपर्यंत आपण पिझ्झावर टाकण्यासाठी भाजी चिरून घेऊ. तर मी इथं एक टोमॅटो घेतला आहे, एक कांदा घेतला आहे आणि एक शिमला मिरची घेतली आहे. तर ही कट करून घेते मी. तर तुम्ही तुम्हाला जसा आकार आवडतो त्याप्रमाणे कट करू शकता. तर इथे मी टोमॅटो, शिमला मिरची आणि कांदा कट करून घेते. तुम्ही त्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता भाजी.
तर मी इथं लहान लहानच हे करून घेत आहे, कट करून घेत आहे. तर अशा पद्धतीने टोमॅटो, शिमला मिरची आणि कांदा कट करून घेणार आहे मी. सर्व भाज्या चिरून घेतल्या आहेत. तर इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी आता एक चमचा तेल टाकते, थोडंसं. तेल गरम झालं की आपण ह्या भाज्या टाकणार आहोत तेलात. सर्व भाज्या टाकायच्या आहेत. तर ह्या कमी गॅसवरच हलक्याशा परतून घ्यायच्या, शिजवायच्या नाही आहेत या भाज्या आपल्याला, थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत जेणेकरून त्याचा कच्चेपणा जाईल. तर तीन चार मिनिट असंच परतून घ्यायचं आहे कमी गॅसवर. तीन ते चार मिनिट झाले आहेत. आता मी थोडंसं त्यात मीठ टाकते आणि परत दोन तीन मिनिटं परतून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनिट झाले आहेत परत मीठ टाकल्यानंतर. तर पाहू शकता ह्या भाज्यांचा कच्चेपणा गेला आहे आणि हलक्याशा परतल्या आहेत, पूर्ण नाहीत शिजवून घ्यायच्या, थोड्याशा परतून घ्यायच्या त्याचं, जेणेकरून त्याचा कच्चेपणा जाईल. तर आता मी इथं गॅस बंद करते आणि हे पूर्ण थंड करून घ्यायच्या आहेत भाज्या. तर ह्या पूर्ण थंड होऊन देते मी भाज्या. तर आपल्या भाज्याही तयार झाल्या आहेत. तर आता आपण पुढची प्रोसेस करू. तर मी इथं टोमॅटो केचप घेतला आहे, ते एका वाटीमध्ये मी काढते असं. यामध्येच मी आता ओरेगॅनो टाकते आणि तर यानंतर आता मी चिली फ्लेक्स टाकते. हे मिक्स करून घ्यायचं आहे टोमॅटो केचपमध्ये.
तर आता आपण पिझ्झासाठी जी रोटी असते ती बनवून घेऊ. तर इथं आपण जी कणिक ठेवली होती तीही भिजवून झाली आहे, तर पाहू शकता. तर अजूनही पातळ आहे, तर अशीच कणिक लागते पिझ्झा बनवण्यासाठी. तर इथं मी पीठ घेतलं आहे. तर मी आता ह्याच्यातून छोटासा गोळा घेते. तर मी तर लहान साईजचेच बनवणार आहे, तुम्हाला मोठे बनवायचे असले तर बनवू शकता. तर मी असं गोळा घेते, एकदम पातळ लाटायचं आहे. हाताने जरी हे केलं तरी चालू शकतं ह्याला, असं असं हाताने केलं तरी ह्याची पिझ्झा रोटी तयार होते. एवढी पातळ आहे ती, पाहू शकता हाताने ही तयार होते. तर मी इथं पूर्ण लाटून घेतले. तर ह्याला असं फोर्कनी कट मारून घ्यायचे आहेत, कारण हे तव्यामध्ये शेकताना फुगू शकते. मग असे कट मारले की फुगत नाही आहे ती पिझ्झा बेस. तर जेवढे जास्त मारता येतील तेवढे मारून घ्यायचे सगळीकडून, म्हणजे पिझ्झा बेस फुगत नाही. तर इथे मी सर्व बाजूने कट मारून घेतले आहेत. तर असे होल केले आहेत सगळीकडून. तर आता हे आपण तव्यावर शेकून घेऊ. तर इथे तवा गरम झाला आहे, तर मी यामध्ये हे टाकते. तर आपण एका बाजूने चांगली शेकून घ्यायची आहे पिझ्झा बेस आणि एका बाजूने नाही शेकायची. तर ज्या बाजूने आपण भाज्या टाकणार आहोत, त्याच्यावरती घालणार आहोत, त्या बाजूने व्यवस्थित चांगली भाजून घ्यायची आधी. तर आता मी हे उलट उलटून घेते.
तर इथे पाहू शकता अगदी पिझ्झा बेससारखं शेकून झालेलं आहे. तर ह्याच्यावरती मी आता भाज्या घालून घेते. तर सुरुवातीला इथं मी हे टोमॅटो केचप आणि हे मिक्स केलेलं आहे ते घालणार आहे. सगळीकडून लावून घ्यायचं व्यवस्थित. खूप टेस्टी होतो, अगदी हॉटेलसारखा रेस्टॉरंटसारखा तयार होतो पिझ्झा घरच्या घरी आणि जास्त टाईम पण लागत नाही. एकदा नक्की करून पहा. तर ह्याच्यावर टोमॅटो केचप लावून झालं की मी हे चीज घेतलं आहे, ते चीज असं खिसून घालते सगळीकडून. चीज घालून झालं की ह्याच्यावरती आपण ज्या भाज्या घेतल्या होत्या त्या घालायच्या आहेत. तर आपलं चीज व्यवस्थित मेल्ट व्हायला लागलेलं आहे. भाज्या घातल्या की अजून थोडंसं चीज घालायचं आहे त्याच्यावरून, अगदी थोडंसं घालायचं, जास्त नाही घालायचं. थोडं घालायचं म्हणजे भाज्या अशा मोकळ्या राहत नाही. चीज मेल्ट झालं की त्याच्याबरोबर भाज्या चिकटून राहतात पिझ्झाला, म्हणून थोडंसं घालायचं चीज, जास्त नाही घालायचं. तर मी असं वरून पण थोडं थोडं चीज टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून भाज्या तिथं असं मोकळ्या नाहीत राहणार, चिकटून राहतील. तर आता चीज मेल्ट होतंय. तर इथे आपला पिझ्झा रेडी झाला आहे. तर मी तो एका प्लेटमध्ये काढून घेते.
बघा, अगदी हॉटेलसारखा तयार झाला आहे. टेस्टही छान येते आणि कलरही खूप छान आलेला आहे. तर इथे मी दुसरा गोळा घेतला आहे, तर तोही मी करून दाखवते. तर मगाशी मी लाटून घेतलेलं बेलण्याने, तर मी आता हे हाताने असं करून दाखवते. हे एवढं पातळ आहे की ते सहज हाताने बेललं जाते. जेवढे शक्य असतील तेवढे जास्त होल पाडायचे, म्हणजे पिझ्झा बेस आहे तो फुगत नाही. तवा गरम झाला आहे, तर आता मी हा तव्यात टाकते. कमी गॅसवरच हे परतून घ्यायचं आहे. तर अगदी पिझ्झा बेस सारखं दिसत आहे. <clears throat> तर आता आपण ह्या साईडने भाज्या आणि चीज घाल. तर याच्यावरून आपल्याला आता हे टोमॅटो केचप ते मिक्स केलेलं टाकायचं आहे सगळीकडून. याला लावून घ्यायचं सगळ्या बाजूनी. हे लावून झालं की आपल्याला चीज टाकायचं आहे याच्यावर. चीज टाकलं की याच्यावरून आपल्याला भाज्या घालायच्या आहेत.
भाज्या घातले की अगदी थोडंसं चीज घालायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे, वाढवायचा नाही गॅस. तर इथं पाहू शकता पिझ्झा रेडी आहे. ह्याच्यावरचं चीज आहे ते मेल्ट झालेलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. तर मी खालूनही दाखवते, व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे, खालून पण व्यवस्थित शेकलं गेलेलं आहे. दोन तीन मिनिट ठेवायचं आणि नंतर काढायचं आहे. ह्याच्यावरचं चीज मेल्ट झालं की काढायचं आहे. तर आता मी हे प्लेटमध्ये काढला. जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.